नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे. मित्रांनो, बी के सी येथे मुंबई टेक वीक दोन हजार पंचवीसचा शुभारंभ झाला आणि ह्याच्या उद्घाटनाप्रसंगी लोकमत मीडियाचे सहव्यवस्थापकीय संचालक आणि संपादकीय संचालक सन्माननीय श्री ऋषी दर्डा यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची मुलाखत घेतली. या मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी काही महत्त्वपूर्ण घोषणा केल्या. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की राज्य सरकार येत्या पाच वर्षामध्ये तीन मोठे प्रकल्प हाती घेत आहे आणि हे तिन्ही मोठे प्रकल्प जे आहेत ते प्रकल्प हे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा चेहरा मोहरा बदलून टाकतील अशा पद्धतीचे हे तीन महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहेत की ज्याची सुरुवात महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. याच्यामध्ये पहिलं जे आहे ते एक वाढवण बंदर, दुसरं आहे ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणजे दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि तिसरं जे आहे ते नळगंगा वैनगंगा गोदावरी नदीजोड प्रकल्प. हे तीन राज्य सरकारचे महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट आहेत. तर या संदर्भामध्ये तसेच नवी नवी मुंबईच्या विकासासंदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी काय काय माहिती दिली ते आपण आता पाहूया. तर मित्रांनो, मी स्वागत करतो तुमचं तिसरा डोळा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मला खात्री आहे तुम्ही हा चॅनल आपला ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब केलेला आहे, परंतु जे काही नवीन सदस्य जे पहिल्यांदाच या चॅनलवर आलेले आहेत त्यांना मी विनंती करतो की तिसरा डोळा हा चॅनल ऑल पर्यायावर टिकमार्क करून आपण सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, <clears throat> सन्माननीय श्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची जी जिओ कन्व्हेन्शन सेंटर इथं जे मुलाखत झाली या मुलाखतीमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी राज्याच्या विकासासंदर्भामध्ये अनेक महत्त्वपूर्ण घोषणा केलेल्या आहेत आणि माहिती दिलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आत्ता जे नवी मुंबई येथे विमानतळ आंतरराष्ट्रीय विमानतळाची जी उभारणी होत आहे म्हणजे जवळजवळ ते पूर्णत्वाकडे आलेलं आहे आणि येत्या एक दोन महिन्यामध्ये हे विमानतळ चालू होईल. तर हे दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे नवी मुंबई परिसरामध्ये रोजगाराच्या खूप मोठ्या संधी निर्माण होत आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये काही महत्त्वाकांक्षी जे प्रोजेक्ट हातामध्ये घेतलेले आहेत आणि काही नवीन स्मार्ट सिटीच्या उभ्या केल्या केल्या जात आहेत, ह्या मुंबईच्या तुलनेमध्ये सुद्धा तीनपट मोठ्या अशी ही शहरं वसवण्यात येत आहेत आणि ती पूर्णपणे अत्याधुनिक आणि इन्फ्रास्ट्रक्चर दृष्टीच्या दृष्टीनं अतिशय आधुनिक पद्धतीनं या शहरांची उभारणी केली जात आहे. त्याचबरोबर <clears throat> मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राच्या विकासासंदर्भातील जो एक रोडमॅप आहे आणि राज्य सरकारच्या तंत्रज्ञान व पायाभूत सुविधांचा जो जे प्रकल्प आहेत या संदर्भामध्ये सविस्तर माहिती दिली. याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आगामी पाच वर्षामध्ये राज्य सरकार मोठ्या पायाभूत सुविधा असलेल्या प्रकल्पावर विशेष लक्ष केंद्रित करणार आहे. त्याच्यामध्ये हे वाढवण बंदर हा एक सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे. हे वा वाढवण बंदर हे सध्याच्या जे एन पी टी बंदरापेक्षा तीनपट मोठे आहे आणि वीस मीटर खोल असल्यामुळे भारताला जागतिक सागरी व्यापारामध्ये महत्त्वाचे स्थान मिळवून देणारं असं हे बंदर आहे. आणि त्याचबरोबर दुसरा जो प्र महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, तसेच म्हणजे दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ, तसेच नव्या स्मार्ट सिटीच्या म्हणजे विमानतळालगत हे जे नव्या स्मार्ट सिटीच्या उभारणीवर सरकार लक्ष केंद्रित करत आहे. हे विमानतळ पूर्ण झाल्यानंतर परिसरात एक नवीन व्यापारी आणि तंत्रज्ञान केंद्र विकसित केले जाणार आहे. ही नवी शहरे ही मुंबईच्या तुलनेत तीनपट मोठी असतील आणि उद्योगासाठी व उत्तम संधी इथे प्राप्त होतील. विदर्भ आणि मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त भागांना कायमस्वरूपी पाणी पुरवठा व्हावा यासाठी वैनगंगा नळगंगा गोदावरी नदी जोड प्रकल्प हाती घेतला आहे. या प्रकल्पामुळे हजारो शेतकऱ्यांना फायदा होईल आणि शेती उत्प उत्पादनामध्ये वाढ होईल. त्याचबरोबर फिनटेक आणि ए आय क्षेत्रातील स्टार्टअप्सला गती देण्यासाठी शासन विशेष प्रयत्न करत असून महाराष्ट्र राज्य स्टार्टअप आणि तंत्रज्ञान क्षेत्रात आघाडीवर आहे. जेव्हा आपण ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचे स्वप्न पाहतो तेव्हा तंत्रज्ञान हा विकासाचा मुख्य आधारस्तंभ असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले. त्या पुढे बोलताना त्यांनी सांगितले की वॉर रूममुळे प्रकल्पांच्या निर्णय प्रक्रियेला गती मिळालेली आहे. म्हणजे पूर्वी मुंबईत एखादा जर प्रकल्प सुरू व्हायचा असेल तर त्यासाठी अठरा विविध सरकारी यंत्रणांची परवानगी घ्यायला लागायची आणि या परवानगी घेण्यामध्ये इतका वेळ जायचा आणि त्या फाईल्स ज्या आहेत त्या लाल फितीच्या कारभारामध्ये अडकल्यामुळं प्रकल्प जे चालू होण्यासाठी खूप विलंब व्हायचा. तर वॉर रूमच्या माध्यमातून सर्व संबंधित अधिकाऱ्यांना एकाच ठिकाणी एकत्र के आणून त्वरित निर्णय घेण्यास सुरुवात केल्यामुळे जो मेट्रो मुंबई आणि नवी मुंबईमधला मेट्रो प्रकल्प असेल किंवा कोस्टल रोड, अटल सेतू ह्या सग सारख्या प्रकल्पांना गती मिळाली. त्याचबरोबर पुढे बोलताना त्यांनी सांगितले की राज्यातील सायबर सुरक्षा उपाययोजनेसंदर्भामध्ये त्यांनी माहिती दिली. त्या संदर्भात बोलताना त्यांनी सांगितले की जगभरामध्ये सायबर गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहे. भविष्यात सत्तर टक्के गुन्हे हे सायबर <clears throat> cyber गुन्हे असतील. या पार्श्वभूमीवर नवी मुंबईत भारतातील सर्वात आधुनिक आणि मोठे असे सायबर सुरक्षा केंद्र उभारले गेले आहे. सर्व बँका, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म यांना यंत्रणेशी जोडले असल्यामुळे आता कोणत्याही आर्थिक फसवणी फसवणुकीवर तात्काळ कारवाई केली जाऊ शकते. त्याचबरोबर दोन हजार ते दोन हजार चौदा दरम्यान महाराष्ट्रात तंत्रज्ञान क्षेत्रात गुंतवणूक कमी झाल्यामुळे अनेक I T कंपन्या ह्या बेंगळुरू आणि हैदराबादकडे वळल्या. मात्र अटल सेतू, मेट्रो प्रक प्रोजेक्ट ह्याच्यामुळं काय झालं की नवी मुंबई आता एक नवे तंत्रज्ञान क्षेत्र बनत आहे. म्हणजे मुंबईच्या भविष्यातील विकास आराखड्यावर भाष्य करताना त्यांनी सांगितलं की आजच्या मुंबईत व्यावसायिक जागांची कमतरता असल्यामुळे नवी मुंबई, ठाणे आणि वाढवण येथे ही नवीन शहरे उभारली जात आहेत आणि इकडे उद्योगांना अधिक जागा उपलब्ध होत आहेत आणि त्याच्यामुळे मुंबईवरील भार कमी होत आहे. आणि या ठिकाणी नवी मुंबई असेल, ठाणे असेल किंवा वाढवण बंदर असेल, या ठिकाणी जे प्रोजेक्ट उभे केले जात आहेत त्यांना शासन सर्व प्रकारचे सहकार्य करत आहे. नवी मुंबई हे नवी मुंबईमध्ये मुंबईपेक्षा नवी मुंबई ही अतिशय सुस्थितीत आणि एक म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीनं इन्फ्रास्ट्रक्चर दृष्टीनं अतिशय सुरक्षित असं हे शहर आहे. कारण मुंबईपेक्षा नवी मुंबईमध्ये जागा जास्त आहे. मुंबईमध्ये कसं होतं की मुंबईमध्ये प्रचंड गर्दी आहे आणि मोकळ्या जागा कमी असल्यामुळे ते नवी मुंबई म्हणजे मुंबईमध्ये आता अजून काही नवीन उद्योग किंवा मोठे प्रोजेक्ट हे उभे केले जाऊ शकत नाहीत आणि येणारे जे नवीन प्रोजेक्ट आहेत हे नवी मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये तिथे उभे केले जाऊ शकतात आणि त्या पद्धतीनं त्या नवी मुंबईमध्ये उभ्या राहणाऱ्या सर्व प्रोजेक्ट्सना शासन सर्वतोपरी सहकार्य करत आहे. त्याच्यामध्ये आता त्यांनी सांगितलं डी वाय पाटील स्टेडियमच्या समोर तिथे एक बिझनेस हब सेंटर उभं होत आहे. तिथे आय टीमधील मोठमोठे टॉवर्सचे कामं चालू आहेत. त्याचबरोबर खारघरमध्ये सुद्धा बिझनेस हब सेंटर चालू होत आहे. त्याचबरोबर नवी मुंबई एअरपोर्टला लागून पुष्पकनगर म्हणून एक स्मार्ट सिटी उभी केली जात आहे. तर इथलं जे नवी मुंबईचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे हे अत्यंत अत्याधुनिक आणि सर्वात सोयीस्कर अशा पद्धतीचं हे इन्फ्रास्ट्रक्चर आहे. याच्यामध्ये मुंबईमध्ये कसं जसं पावसाळ्यामध्ये मुंबई तुंबते तसे नवी मुंबईमध्ये तो विषय येत नाही आहे. नवी मुंबईमध्ये बऱ्यापैकी मोकळी जागा असल्यामुळे आणि ही एक अतिशय स्मार्ट आणि प्रीप्लॅन सिटी उभी असल्या केल्यामुळं तिथे पाण्या म्हणजे पा कितीही पाऊस झाला तरी पाणी तुंबत नाही आहे. नवी मुंबईमधले रस्ते मो मोठे आहेत, पार्किंगची समस्या नाही आहे, इथं ट्रॅफिक जाम होत नाही आहे, स्लम एरिया नाही आहे. मेट्रो चालू झाल्यामुळे तिथे आता लोकल आणि मेट्रोमुळे तिथे कनेक्टिव्हिटी चांगली झालेली आहे. त्याचबरोबर न आता जगातलं जे सगळ्यात मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते एअरपोर्ट आहे. एअरपोर्ट तिथे असल्यामुळं आता हे जे एअरपोर्ट उभं राहते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ हे मुंबईच्या पाचपट मोठं विमानतळ आहे आणि एवढं मोठं विमानतळ तिथं उभं राहत असल्यामुळे या ठिकाणी रोजगाराच्या मोठमोठ्या संधी आहेत. आणि त्याचबरोबर आता नवी मुंबई आणि नवी मुंबईच्या बाजूच्या बाजूनी ज्या पद्धतीने एक फार मोठी आर्थिक उलाढाल होत आहे किंवा मोठमोठे प्रोजेक्ट येत आहेत याच्यामुळं आगामी काळामध्ये आत्ता जसं मुंबईला आपण राज्याची किंवा देशाची आर्थिक राजधानी जसं म्हणतो त्याच पद्धतीनं नवी मुंबई ही येत्या पाच वर्षामध्ये इथे एवढे मोठमोठे महत्त्वाकांक्षी प्रकल्प येत आहेत आणि ह्या प्रकल्पामुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेला एवढी मोठी गती मिळणार आहे. त्यामुळे नवी मुंबई हे येत्या काळामध्ये दे आपल्या राज्याचीच नव्हे तर देशाची एक आर्थिक राजधानी म्हणून पुढे येईल असा विश्वास यावेळेला सन्माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी व्यक्त केला. मित्रांनो, सरकारने अतिशय मोठ मोठमोठे आणि महत्त्वाकांक्षी असे हे प्रकल्प हातात घेतलेले आहेत आणि आपण बघतोय की नवी मुंबईमध्ये जसं एअरपोर्टचे आता जे काम चालू आहे ते एक दोन महिन्यामध्ये हे एअरपोर्ट चालू होईल आणि त्याच्यामुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेला आणि निश्चितपणे नवी मुंबईच्या विकासाला फार मोठे संधी उपलब्ध झालेले आहेत. आणि इथं जे मोठ मोठमोठे जे कन्स्ट्रक्शनचे वगैरे जे महत्त्वाकांक्षी प्रकल्प चालू आहेत याच्यामुळे नवी मुंबईचा एक चेहरा मोहरा बदलून जात आहे. आणि राज्य सरकारने सुद्धा मोठमोठे प्रोजेक्ट नवी मुंबईसाठी असेल किंवा एकंदरच राज्याच्या विकासाच्या दृष्टीनं जे काही मोठमोठे प्रोजेक्ट हातात घेतलेले आहेत याच्यामुळे येत्या काही काळामध्ये निश्चितपणे येत्या पाच वर्षामध्ये मुंबई आणि नवी मुंबईसह महाराष्ट्र हे अर्थव्यवस्थेमध्ये अतिशय मोठमोठे बदल करेल आणि एक प्रगत राज्य म्हणून पुढे येईल.
मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे हा व्हिडिओ लाईक करा आणि तिसरा डोळा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.